हॅलो फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Madhurisrecipe Marathiमध्ये. चला तर आज आपण बघणार आहोत थंडगार असं मसाला दूध. मसाला दूध बनवण्यासाठी काय काय वापरणार आहेत ते या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. अजिबात खूप जास्त दूध न उकळता पटकन मसाला दूध कसं रेडी करायचं अशा काही खास टिप्स यामध्ये सांगितलेल्या आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. उन्हाळा चालू झाला आहे, थंडगार असं दुपारी पिण्यासाठीही एकदम छान असं मसाला दूध. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. लहान मुलांना असं थंड पदार्थ पिण्यासाठी खूप मज्जा येते, त्यामुळे लहान मुलांसाठीही एकदम छान अशी रेसिपी आहे आणि खूप पटकन होते, खूप जास्त वेळही लागत नाही. या ठिकाणी मी दूध घेतलेलं आहे. दूध थोडंसं पातळसर जे भांडं असतं यामध्ये ठेवायचं. तुम्ही जर खोलगट भांड्यामध्ये ठेवलं तर खाली करपण्याची शक्यता असते, त्यामुळे जर पातळ थोडंसं पॅन वगैरे असेल तर त्यामध्ये दूध घेत जा. यामध्ये मी दूध घेतलेलं आहे पॅनमध्ये. इकडे मी तव्यावरती 10 ते 12 काजू, 10 ते 12 बदाम आणि काही थोड्याशा पिस्ता असं सर्व व्यवस्थित हलकंसं भाजून घेणार आहे. थोडंसं ड्राय रोस्ट होईपर्यंत छान हलकंसं भाजून घ्यायचं, खूप जास्त प्रमाणात नाही भाजायचं. या ठिकाणी एका बाजूला दूधही गरम होतंय. दुधाला छान अशी मंद आचेवरती एकदम कमी गॅसवरती उकळी आली पाहिजे. मी दूध आधी गरम करून घेतलेलं आहे, दूध यूज केलेलं नाही आहे, फुल्ली क्रीमवालं दूध घेतलेलं आहे, त्यामुळे अजिबात आधी गरम केलेलं दूध वगैरेही मी इथे यूज केलेलं नाही आहे. या ठिकाणी मी मिल्क पावडर घेतलेली आहे. थोडंसं दूध मी डिशमध्ये वाटीमध्ये काढून घेतलेलं होतं, 2 चमचे, 2 वाटी 2 चमचे जे मी दूध घेतलेलं होतं ते मी वाटीमध्ये काढून घेतले आणि त्यामध्ये मी आता छोटं पॅकेटही भेटतं याचं दूध पावडरचं आणि मोठंही भेटतं. तुम्ही 2 चमचे साधारणतः किंवा 1.5 चमचा जरी टाकला ना पुरेसा आहे त्याला, आणि खूप पटकन दूध घट्ट होण्याची प्रोसेस चालू होते. जर आपण फक्त दुधाचा वापर करून जर म्हटलं तर कमीत कमी 1-2 तास तर आरामशीर लागतात, पण जर आपण पावडरचा वापर केला ना खूप पटकन दूध घट्ट होण्यास मदत होते. या ठिकाणी तुम्ही बघू शकता दुधाला छान अशी उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर यामध्ये मी केसर ॲड केलेला आहे. केसर अगदी ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाकलं तर चालेल. या ठिकाणी केशर टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
तुम्ही दूध गरम करायच्या वेळेसही टाकलं तरी चालेल. रंग खूप छान आणि सुरेख असा येतो. आणि हलकासा अजून जर तुम्हाला रंग जर येल्लोसर हवा असेल तर तुम्ही यामध्ये थोडीशी नॉर्मल एकदम किंचित अशी हळद यामध्ये ॲड करू शकता, त्यानेही रंग खूप छान आणि सुरेख येतो. या ठिकाणी मी जे ड्राय रोस्ट करून घेतलेले होते अशी छान बारीकसर, खूप बारीकही नाही आणि खूप जाडही नाही, असं मी मिक्सरला फिरवून घेतलेले आहे. काजू, बदाम, पिस्ता व्यवस्थित फिरवून घेतलेला आहे. आता फिरवून घेतलेले जे काजू बदाम आहे त्यातून मी 1 चमचा साईडला काढून ठेवते आणि पुन्हा एकदा मी मिक्सरला छान एकदम बारीक आता फिरवून घेणार आहे. या ठिकाणी मी वेलची पूड टाकलेली आहे दुधामध्ये, त्याने फ्लेवर खूप छान येतो. आणि आता जे बारीक पुन्हा मी करून घेतलं आहे काजू, बदाम, पिस्ता, त्याचीही पूड यामध्ये दुधामध्ये टाकलेली आहे. आणि जी जाडसर भरड जी मी ठेवलेली आहे ना ती सर्वात लास्टला मी टाकणार आहे यामध्ये. त्याने काय होतं, किंवा मी आत्ताही टाकून देईल यामध्ये, त्याने काय होतं की जे बारीक केलेलं आहे ना भुगा त्यामध्ये ती जाडसर असं दाताखाली जर आलं ना ते ड्राय रोस्ट केलेलं खूप छान लागतं. दूध पितानाही खूप मस्त आणि छान फ्लेवर येतो. त्यामुळे मी थोडंसं वरतून टाकण्यासाठी ते ठेवलेलं आहे आणि नंतर बाकीचं जे आहे ना ते मी मिक्सरला छान फिरवून घेतलेलं आहे. या ठिकाणी सर्व व्यवस्थित दुधामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचं आणि जे तुम्हाला वाटतंय थोडंफार गठुळ्या झाला आहे तर तुम्ही व्यवस्थित चम्मचच्या साहाय्याने मॅश करून घ्यायचं. या ठिकाणी तुम्ही बघू शकता दूध खूप छान व्यवस्थित रंगही चेंज झालेला आहे आणि भरपूर असं दूध यामध्ये मी आटवून घेतलेलं आहे. वा, वास इतका छान येतो ना दूध उकळताना. या ठिकाणी मी थोडीशी भरड जी ठेवलेली होती ती आता वरतून मी टाकून देणार आहे. ती दाताखाली जर पिताना आली ना खूप छान लागते आणि टेस्टही अफलातून लागते, कारण ते भाजून घेतलेलं असतं त्यामुळे खूप छान टेस्ट लागते याची. या ठिकाणी आता दूध एकदम छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण साखर ॲड करून घेऊया. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गोड कमी जास्त करू शकता, पण आटवलेलं दूध हे नॉर्मल गोड होतं, त्यामुळे मी या ठिकाणी साखर माझ्या आवडीनुसार कमी प्रमाणात साखर यूज केलेली आहे. या ठिकाणी मी 2 चमचे साखर यामध्ये ॲड केलेले आहे आणि वरतून थोडीशी या ठिकाणी मी 2 चमचे साधारणतः साखर ॲड केलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोड कमी जास्त केलं तरी चालेल. या ठिकाणी गरम दुधाला छान अशी उकळी आली की गॅस एकदम बंद करून टाकायचा. तुम्ही बघू शकता एकदम घट्टसर असं दूध झालेलं आहे.
आणि खूप छान आटलंही गेलेलं आहे. चला मग ग्लासमध्ये टाकून घेऊया. हलकंसं थंड होऊ द्यायचं आणि ग्लासमध्ये टाकायचं. ग्लासमध्ये टाकल्यानंतर फ्रीजमध्ये 10 ते 15 मिनटं व्यवस्थित ठेवून द्यायचं. 10 ते 15 मिनटं फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर वरतून असे त्यावरती बदाम, काजूचे काप, वाव, पिस्ता असं छान डेकोरेट करून घ्यायचं. दिसायलाही अप्रतिम दिसतं आणि पिण्यासाठी खूप छान लागतं. वाव, त्याचा थिकनेस पण खूप छान येतो. दूध पावडरचा वापर केला ना पटकन दूध घट्ट होण्यास मदत होते. या ठिकाणी वरतून असे पिस्ता, केशर अप्रतिम दिसतं आणि पिण्यासाठी तितकंच पौष्टिक आहे. लहान मुलांना तर खूप आवडेल. अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. मस्त खा, स्वस्त राहा. मस्त प्या आणि स्वस्त राहा. Bye bye.